Hi friends, welcome back to my channel. कशा तुम्ही सर्व? आय हो सगळे ठीक आहात, मस्त आहात आणि मजेत आहात. मी कशी दिसते? मस्त दिसते ना? थोडासा मेकअप केले मी आज आणि आम्ही चालले थोडंसं बाहेर. आज संडे आहे. गावावरून येऊन मला एक आठवडा झाला आहे. आपले ब्लॉग्स पेंडिंग आहेत जे यापूर्वी तुम्ही बघणार आहात. आणि तुम्हाला आज आम्ही कुठे चाललो आहे ते सांगते. ॲक्च्युली आम्हाला जायचं होतं एका पाहुण्याच्या घरी, काम होतं तिकडे, पण ते कॅन्सल झालं. असं म्हणजे ते पाहुणेच तिकडे अवेलेबल नाही आहे ज्यांच्याकडे आम्ही जाणार होतो ते. सो आम्ही कॅन्सल केलं आणि आता आम्ही चाललो आहे मुलांना घेऊन थोडंसं बाहेर फिरण्यासाठी. तर कुठे जायचं हा विचार तर करत होतोच, पण पहिलं आमचं ठरलं कॅपिटल मॉलला जायचं, पण स नंतर म्हटलं नको, कॅपिटल मॉलला नको जायला, कॅन्सल केलं. आणि आता आम्ही चाललो आहे पागोड्याला. आता पागोडा कुठे आहे? बोरिवलीवरून आम्हाला गोराई, गोराई माहिती आहे, ज्यां माहिती आहे ज्यांना मुंबईत राहतात त्यांना माहिती असेल, गोराईमध्येच ना? हां, गोराईच्या इथे पागोडा म्हणून आहे, तर तिकडे चाललं. खूप दिवस झालं मला तिकडे जायची इच्छा होती, पण समोर ते शक्य झालं नाही. आता मला विरारला येऊन म्हणजे माझं लग्न होऊन दहा वर्ष होती. या दहा वर्षात आम्ही अजून मुंबई बघितले, मरीन ड्राईव्ह बघितलेलं नाही आहे खरं सांगायचं तर. मला जायचं आहे, काही गोष्टी आहेत ठिकाणं जी मला बघायची आहेत, म्हणजे म्हातारीचा बूट म्हणा, नेहरू तारांगण म्हणा, परत हे पागोडा त्यामध्ये एक येतं. ही बरीचशी ठिकाणं आहेत, जरी मी मुंबईमध्ये राहत असले तरी मला इकडची बघायला मिळाली नाहीत आणि बघितली पण नाहीत, कारण बरीचशी कारणं होऊन गेली मध्ये मध्ये. आणि तुम्हाला माझा हा डोळ्यामध्ये थोडासा डिफरन्स जाणवत असेल, या डोळ्यामध्ये आणि ह्या डोळ्यामध्ये हा डोळा सुजलेला दिसतो, कारण निशांगने मला मारले, टन्नू काढला, टन्नू एका सेकंदात ते फुर्र असं फुगले. मागच्या एखाद्या व्लॉगमध्ये तुम्ही मागच्याच व्लॉगमध्ये बघितलं असेल, असं सुजलं होतं, पण आता थोडंसं नॉर्मल आहे. सो चला, निधी तयार आहे, <laughs> इकडे निधी तयार आहे आणि इकडे निशांक पण तयार होतोय आणि आम्ही चाललोय पागोड्याला. केस सोडलेत आणि क्रंची घेत हे घेतले हातामध्ये, नंतर जर वाटलं तर पोळी बांधून टाकेल, ते सांगा.
विरार स्टेशनला पोचलं तर इतकं भयंकर ऊन लागलं लागत होतं की कंटाळा आला अक्षरशः. आणि एवढी गर्दी होती कारण ट्रेन खूप लेट होत्या. संडे म्हटला की मेगा ब्लॉक्स वगैरे आले, त्यामुळे ट्रेनची गर्दी आहे ना ती खूप असते ट्रेनला, त्यामुळं आम्ही वेट करत होतो आणि आमच्यासोबत येणार होते त्यांचाही वेट करत होतो. तर मंडळी आमच्यासोबत आली होती सुप्पी. तर इकडे सुप्पी आहे, तिची फॅमिली आहे, परी आहे, तिचे मिस्टर आहेत सुप्रियाचे, आमचे आहो पण आहेत, त्यांच्या दोघांच्या कोल्हापुरी गप्पा लागल्या होत्या, चालू होत्या. सो आम्ही सगळे मस्त ट्रेनमध्ये बसलो. फायनली मला वाटतं एक दीड तासाने आम्हाला नाही एक तासाने आम्हाला ट्रेन मिळाली होती. सो आम्ही ट्रेनमध्ये.
बोरिवलीवरून आम्ही आता रिक्षा पकडली आणि आम्ही सगळ्या रिक्षात बसलोय. एक मेंबर पुढे, <laughs> इकडे पुढे. बोरिवली स्टेशनवरून गोराईला जाण्यासाठी शेअरिंग रिक्षा भेटतात आणि तिथूनच आम्ही आता शेअरिंग मध्ये बसलो.
ए इथं, ए इकडंच आहे. हा चल त्या बाजूला बस.
आई आम्ही पहिल्यांदा बोट मध्ये बसतोय ना, आम्ही पहिल्यांदा बोट मध्ये बसतोय.
हा
मम
हा ये ये इकडे या, इथं बसा. हो आमचे तिकीट काढतायत तोपर्यंत आम्ही इथे मस्त आराम करतोय, फोटो सेशन करतोय. चिप्पी मॅडम इकडे आलेले, आमचे आहो आलेले आहेत तिकीट काढून आणि आम्ही चाललोय पाण्यातून.
आणि फर्स्ट वे आम्ही बोट मध्ये बसतोय.
काय आहे निशा? मम मम का
आई मला
आमचा हिरो आलेला आहे. काळ काळ दिसायला ऑलरेडी.
आ बाबा, इकडे पाणी कुठून आलं?
मी पुढे जाते थांब. मला इथे जायचं, इथे. तिथून बाईक पण घेऊन चालले, डायरेक्ट बाईक.
शंभर रुपये शंभर रुपये देऊन सीट भेटले नाही मला. उभ्याने चाललोय.
पडली त्याची टोपी.
ती बघ केवढीशा बोर्ड मध्ये केवढी माणसं आहेत त्या,
परी हाय.
एवढी.
हाय बोल.
<laughs> स्टार्टिंग पण होणार.
ऊन.
फिरली फिरली फिरली.
आपण स्टेशनवरून रिक्षा पकडली किंवा रिक्षा आपल्याला तीस रुपये पर सीटप्रमाणे पा गोराईच्या बीच ह्याला सोडतात नेऊन ह्या किनारपट्टीला. आणि तिथून मग तुम्हाला गोराई बीचला जायचं असेल तर तिकडे, किंवा गोराई गावात जायचं असेल तर तिकडे वेगळ्या बोट्स असतात आणि हे पागोड्याला जायचं असेल तर इकडे ह्या वेगळ्या बोट्स असतात. तर आम्ही पागोड्याची बोट पकडली होती आणि पर पर्सन हंड्रेड रुपीज म्हणजे शंभर रुपयाला एका माणसाला येण्या जाण्याचे ते तिकीट देतात आणि तुम्हाला ह्या बोटीतून पागोड्याला आणून सोडलं जातं. सो आम्ही इथे पोहोचलो. आल्यानंतर खूप चालावं लागलं आम्हाला. आणि ज्या दिवशी आम्ही गेलो त्या दिवशी संडे होता, त्यामुळे तिकडे प्रचंड गर्दी होती आणि त्या गर्दीत मुलांना मुलांना घेऊन जाणं म्हणजे थोडंसं मला <laughs> रिस्कीच वाटलं, कारण तिथे खूप गर्दी होती.
मी पोहोचलो, चालून चालून दमलो <laughs> आणि आता मंदिराच्या इथे पोहोचले. बाहेरून इतकं सुंदर वाटतंय, मस्तच. चला, चालून दमलो. जवळजवळ पाच ते दहा मिनिटाचा वॉकिंग डिस्टन्स आहे, त्याच्यानंतर मग मंदिर आहे. आम्ही आता चालत चालत आलोय, आता गेटवरती चाललोय. छान मंदिर फिरणार.
पोचल्या पोचल्या आम्हाला भरपूर तहान लागत होती आणि ऊन पण लागत होतं. मग म्हटलं आधी चला उसाचा रस पिऊया. सो आम्ही इकडे आधी पहिल्यांदा उसाचा रस प्यायला आलो मुलांना आणि आम्ही सगळेच एकत्र. म्हटलं आधी उसाचा रस पिऊ आणि नंतर पुढे जाऊ, कारण सगळेजण आम्ही नवीन होतो इथे. पुढे काय आहे आम्हाला थोडी ना माहिती होतं, काहीच माहीत नव्हतं. सो आम्ही आधी म्हटलं पोटाला आधार लावूया म्हणून उसाचा रस प्यायलो. तर ही आहे त्या ते पागोड्याची मस्त अशी सुंदर अशी एंट्री. आणि एंट्री बघितल्यानंतरच असं मन प्रसन्न होतं, एकदम कसलं भारी दिसतं बघा. तुम्हाला तर पण आवडलं असेल, खूप सुंदर वाटतं आणि छान वाटलं मला तिथे बघितल्यानंतर. जेव्हा आम्ही विरारवरून इकडे गेलो पागोड्याच्या इथे, पागोडा हे बघायला सुंदर आहे असं आम्हाला प्रत्येकानं सांगितलं होतं, पण तिथल्याबद्दल माहिती नव्हती काहीच. पण तिथे गेल्यानंतर काही गोष्टींचे ज्ञान मिळालं. इथे ह्या मुलींना थांबवलं होतं, कारण ज्या ज्यांनी असे स्लीवलेस किंवा शॉर्ट ड्रेस घातलेत त्यांच्यासाठी तिथे असे कपडा देत होते, जे लुंगी वगैरे म्हणतात ना, असा कपडा आहे बघा ह्या मुलींनी घातलाय, असा त्यांना कपडा दिला जात होता बांधायला किंवा घालायला, कारण आपल्या शरीराचा कोणताच भाग ओपन राहिला नाही पाहिजे असं त्यांचं मत आहे. मंदिरामध्ये जाताना म्हणजे हाताचे स्लीव्हलेस असतील किंवा शॉर्ट कपडे असतील तर त्यांना अशा प्रकारचे छोटे कपडे दिले जातात जे तुम्ही तिथे वेअर करून जायचे असतात आतमध्ये जाताना. हे पागोडा हे एक मेडिटेशन सेंटर आहे. इथे आठ हजार लोक एकाच वेळेला मेडिटेशन करू शकतात. सगळ्यात मोठं असं हे मेडि मेडिटेशन सेंटर आहे असं म्हटलं तरी चालेल. पण त्याच्या आसपास बरीचशी अशी छोटी मोठी मंदिरं होती जी बांधायला चालू होती. गौतम बुद्धांची मस्त अशी मूर्ती होती, तीही आम्हाला प्रचंड आवडली. आणि तिथे गेल्यानंतर एवढं सुंदर वाटत होतं, चारी बाजूने ग्रीनरी होती आणि एवढा मोठा परिसर होता की तो सग पूर्ण परिसर बघूनच खूप सुंदर आणि आनंद देणारं होतं. आदल्यामधल्या वेळेत जर तुम्हाला मेडिटेशन करायचं असेल तर तुम्ही ह्या इथे जाऊन इथे मेडिटेशन करू शकता एक दहा ते पंधरा मिनिटाचं. म्हणजे सगळ्यात मोठ्यांचं एक त्यांचं धम्मचक्र म्हणतात किंवा त्या सगळ्यांचे एक मेडिटेशनची हे ठरलेली असते. त्यावेळेला जर तुम्हाला मेडिटेशन करायचं असेल तर ही जे आता आम्ही आतमध्ये जातोय तिथे मेडिटेशन तुम्ही करू शकता. पण एवढी मोठी जागा होती, तिथे एवढी लोकं होती, पण तुम्हाला तिथे मोठ्याने बोलायला अलाउड नव्हतं. तुमच्या मोबाईलचा रिंगटोन पण वाचायला अलाउड नव्हती, मोठ्याने बोलायला अलाउड नव्हतं, मोठ मुलांच्यावर ओरडायला अलाउड अलाउड नव्हतं. तुम्ही तिथे शांत रा शांतता घेण्यासाठी जाऊ शकता. आणि आतमध्ये आल्यानंतर एवढं सुंदर हे एवढं मस्त बनवलं होतं ना, मला खूप आवडलं. या ठिकाणी आठ हजार लोक एकाच वेळेला बसून मेडिटेशन करू शकतील एवढी ही जागा मोठी आहे आणि एकदम शांत, एकदम मस्त सुंदर असं वाटत होतं. मनाला एकदम शांत देणारं हे ठिकाण होतं. जे काही या धर्माचे त्यांचे गुरुजी येतात किंवा जे प्रवर्तक असतात त्यांना सगळ्यांना राहण्याच्यासाठी इथे पण सोय आहे. आणि खूप सुंदर परिसर होता, हिरवगार असं होतं, चारी बाजूने थंडगार. आणि इकडे जे आहे ते त्यांचं एक्झिबिशन होतं, जिथून तुम्ही प्रतिमा घेऊन जाऊ शकता गौतम बुद्धांची. त्यासाठी हे एक्झिबिशन वगैरे होतं. तुम्ही तिथून त्या जर तुम्हाला काही खरेदी करायची असेल, तुम्ही इथे आला याची, तर तेही तुम्ही इथे खरेदी करू शकताय.
फायनली आमचं पागोडा दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही पुन्हा निघालेलो आहे. आणि आता आम्हाला धावत धावत जायचं आहे, कारण लास्टची जी ट्रेन ट्रेन म्हणते मी, जी बोट असते, सफारी असते, ती सहा वाजताची आहे. त्यामुळे आम्हाला आता पळत पळत जायचं आहे. निधीला भूक लागली म्हणून तिला ॲपल देते. आतमध्ये अलाउड काहीच नाही आहे, मुलांचा खाऊ वगैरे काही घेऊन जायला अलाउड नाही आहे. पण हा सोबत घेऊन जाऊ शकताय जर तिथे हे करायचं झालं तर, पण तिकडे खाऊ शकत नाही, असं सर्व आहे. चला आता आम्ही पळत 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 जातो सफारीला.
सहाची शेवटची आहे.
जिथून एंट्री आणि एक्झिट होतं त्याच ठिकाणी एक वॉटर पार्क पण आहे. म्हणजे जिकडे आपण पागोड्याला गेलो त्याच्या राईट साईडला एक वॉटर पार्कची जागा आहे ही या साईडून. तर तिकडून येणारी पण लोकांची संख्या जास्त होती, त्यामुळे प्रचंड गर्दी होती संध्याकाळच्या ट्रे जी काही हे होतं ना सफारी किंवा बोट होती त्या सगळ्यामध्ये खूप गर्दी होती आणि त्या लाईनला उभं राहून राहून आम्हाला कंटाळा आलं. पण शेवटी ना काय झालं माहिती आहे का, संध्याकाळी काय झालं, सगळ्यांची निघायची घाई आणि तिथे लोकांची गर्दी इतकी वाढली. आणि मेन म्हणजे या जी खाडी आहे ना, ह्या खाडीमधलं पूर्ण पाणी कमी झालं. ही जी तुम्ही बोट दिसते ना ती लास्ट स्टेज होती. ह्या जो आपण पाट बंधारा असतो ना ज्याच्यावर आपण उभे आहे हे खाली, तिथून लास्ट स्टेजला ही सफारी उभी होती. आणि इकडे सनसेट इतका सुंदर दिसत होता, मस्त वाटत होतं. पण खाडीतलं पाणी कमी झाल्यामुळे बोटीमध्ये बोटी त्यांना आतमध्ये आणता येऊ शकत नव्हत्या, त्यामुळे आम्हाला परत पुन्हा जास्त चालावं लागलं. पहिल्यांदा आम्ही आलो ते इकडे होते, उपर होतो, पण आता पूर्ण आतमध्ये. आणि सफारीमध्ये आम्ही बसलो आणि आता आम्ही इथून निघालो आहे. पण मला प्रचंड भीती वाटत होती, कारण एकाच वेळेला भरपूर लोकं भरली होती बोटीमध्ये. ह्या जी काही सफारी आहे म्हणजे ही बोट आहे यामध्ये, आणि एवढी गर्दी होती की या सगळ्यांच्या सगळ्यांना हे करून, आणि जो प्रवास आमचा दहा मिनिटाचा झाला सकाळी जाताना तो संध्याकाळी जवळजवळ पंचेचाळीस मिनटं लागली त्याच प्रवासाला यायला. त्यामुळे आम्हाला खूप वेळ झाला होता इकडे येण्यासाठी. आणि हे बघा, आम्हाला निघायला एवढा अंदाज झाला की पागोडा तुम्हाला असा दिसत असेल, कसं मस्त वाटतंय बघा, तो एक ग्री पिवळं दिसतंय तो पागोडा आहे. प्रवास खूपच हेक्टिक झाला. तिथे गेल्यानंतर खूप प्रसन्न वाटलं, पण येतानाचा जो प्रवास झाला तो खूप हेक्टिक झाला. त्यामुळे मला पुढे काही शूट करण्याची इच्छा म्हणजे धाडस नाहीच झालं म्हटलं तरी चालेल. आणि दिवसभर मोबाईलमध्ये शूट करत असल्यामुळे माझा मोबाईलची बॅटरीही डाऊन झाली, त्यामुळे संध्याकाळी घरी येईपर्यंतचं काही शूट झालं नाही. आम्ही मस्तपैकी तिथून निघालो आणि अंधार झाला होता. तिथून तुम्ही बघितलं असेल पागोडाचं मी दाखवलं, पण मला त्या बोटीमध्ये बसताना खूप भीती वाटत होती, कारण पाणी पूर्ण कमी झालं होतं खाडीतलं आणि एवढी लोकं त्यांनी भरली होती की म मला थोडंसं रिस्की वाटत होतं. त्यात आम्ही सगळेच होतो मुलांना घेऊन, त्यामुळे मला अजून भीती वाटत होती. सो म्हटलं ठीक आहे, नको आपण इथलं काही काही शूट करायला. निशांकचा थोडा आवाज येतोय, तो खूप मस्ती करतो आजकाल. असं आम्हाला काही होतं, असं रडू येतं आम्हाला, खो काही काय होतं, नको येतो. सो त्यामुळं मी काही शूट केलं नाही. येताना मस्त आम्ही ट्रेनने आलो, घरी यायला नऊ वाजले. त्यानंतर अजून काय करणार ना, दिवसभर मुलांच्या मागे धावून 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 क खूप थकायला झालं होतं. सो आम्ही मस्त झोपून गेलो. त्या ठिकाणाचं नाव थोडंसं वेगळं आहे, असं काहीतरी वेगळं आहे, पण तिथे पागोडा बोलतात. तुम्ही गुगलला वगैरे सर्च करू शकता जर तुम्हाला काय पाहिजे असेल तर, तिकडे जाण्याचे इन इन्फॉर्मेशन वगैरे तुम्ही गुगलला नक्की सर्च करू शकता जर तुम्हाला तिकडे जायचं असेल तर. पण बोरवली स्टेशनपासून तुम्ही तीस रुपये प पर पर्सन शेअरिंगने तिथे जाऊ शकता.
दिवसभर थांबू शकता आणि संध्याकाळी येऊ शकता. खूप प्रसन्न तुम्हाला फील होईल हे मी नक्कीच सांगू शकते. मी त्या जागेची जास्त माहिती काढली नाही किंवा मिळवलीही नाही की तुमच्याशी मी ते शेअर करून. मला फक्त पागोडा माहिती होतं आणि मला पागोड्याला जायचं होतं म्हणून मी तिथे गेले. पण तिथे काय असतं किंवा क काय नेमकं केलं जातं किंवा तिथले काय बाकीचे रिच्युअल्स वगैरे असतात हे मला खरंच नाही माहिती. सो मी जर तुम्हाला ते पाहिजे असेल तर तुम्ही गुगल सर्च करू शकता आणि नक्की ती माहिती मिळवू शकता आणि मग तुम्ही तिकडे जाऊ शकता. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन अशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.